वठलेल्या म्हाताऱ्याला, जन्मलेल्या बालकाला, वठलेल्या म्हाताऱ्याला, तरुण आणि तरुणींना तर प्रिय झालाय मोबाईल. जन्मलेल्या बालकाला, वठलेल्या म्हाताऱ्याला, तरुण आणि तरुणींना तर प्रिय झालाय मोबाईल. झोपेतून उठल्यावर, निवांत बसल्यावर, कोठेही गेल्यावर मोबाईल हवाच हाताशी. झोपेतून उठल्यावर, निवांत बसल्यावर, कोठेही गेल्यावर मोबाईल हवाच हाताशी. गर्दीत तो एकटा, गर्दीत तो एकटा, खोलीत तो एकटा, बोलणे बंद, डोके बंद, गेमिंगच्या जाळ्यात अडकलाय तो बेबंद. गर्दीत तो एकटा, खोलीत तो एकटा, बोलणे बंद, डोके बंद, गेमिंगच्या जाळ्यात अडकलाय तो बेबंद. का कोणास ठाऊक, का कोणास ठाऊक त्याला एकाकी पण असह्य झालं. चॅट जीपीटीला तेव्हा प्रश्न विचारले जाऊ लागले, हँगिंग केले तर मृत्यू येतो का? का कोणास ठाऊक त्याला एकाकी पण असह्य झाले. चॅट जीपीटीला तेव्हा प्रश्न विचारले जाऊ लागले, हँगिंग केले तर मृत्यू येतो का? उत्तर तेव्हा निश्चित आले, उत्तर तेव्हा निश्चित आले. प्रयोग त्याने साकारला, प्रयोग त्याने साकारला, एक जीव हकनाक गेला. कशाला हवाय असला खेळ, कशाला हवाय असला खेळ, आंतरजालात हरवते वेळ. मोबाईलच्या दुनियेमध्ये जगण्याचा बिघडतोय मेळ, मोबाईलच्या दुनियेमध्ये जगण्याचा बिघडतोय मेळ. धन्यवाद.